नागापूर कॉटेज कॉर्नर येथे हिंदू महिलांना जिहादी लोकांकडून अमानुषपणे मारहाण. महिलांना मारहाण करणाऱ्या जिहादी लोकांवर तीनशे सात प्रमाणे गुन्हे दाखल करा, आमदार sangramjagtap. सिद्धार्थनगरमधील हिंदू महिलांवर नागापूर कॉटेज कॉर्नर परिसरामध्ये जिहादी लोकांनी अमानुषपणे मारहाण केली. या महिला दिवसभर कष्ट करून उदरनिर्वाह करत असतात. काम केलं तरच संध्याकाळची चूल पेटत असते. अशा हिंदू महिलांना त्यांची जात पाहून जिहादी लोकांकडून अमानुषपणे मारहाण करण्याचं काम केलं गेलंय. सिव्हिल हॉस्पिटल येथे जाऊन महिलांच्या तब्येतीची विचारपूस करत घटनेची माहिती घेऊन तोफखाना police स्टेशनचे police निरीक्षक यांची भेट घेऊन बाकीचे आरोपी तातडीनं अटक करून महिलांना झालेल्या मारहाणीमुळे तीनशे सातचे कलम लावण्याची मागणी केली आहे. हिंदू महिलांवर हात उचलणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा आमदार sangramjagtap यांनी दिलाय.
सिद्धार्थनगर भागामध्ये असणाऱ्या आमच्या हिंदू महिला आहेत, त्यांना अमानुषरित्या काही जिहादी लोकांनी नागापूरच्या कॉटेज कॉर्नर परिसरामध्ये मारहाण केली आणि त्या अगदी कष्टकरी महिला आहेत की ज्या स्वतःचा उदरनिर्वाह या दिवसभर कष्ट करून संध्याकाळचं त्यांची चूल पेटण्याचं काम होत असतं आणि अशा महिलांना फक्त त्यांची जात पाहून अमानुषरित्या मारहाण करण्याचं काम या जिहादी वृत्तीच्या लोकांनी केलेलं आहे. पोलिसांनी फक्त एकच आरोपी अटक केला. आम्ही त्यांना सांगितलं की त्याच्याबरोबर इतर जे आरोपी होते ते अटक झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधामध्ये की त्यांना ज्या रीतीनं मारहाण झालेली आहे तो अगदी तीनशे सात प्रमाणे गुन्हा आहे. त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठेतरी एक पाऊल पुढे जाऊन त्याची चौकशी केली पाहिजे, त्या महिलांना पाहिलं पाहिजे की ज्या कुटुंबामध्ये अशा घटना घडतात, महिलांना इतक्या रीतीनं आज अनेक वेळा आपण घटना पाहतो पण अमानुषरित्या अशी घटना कधी पाहायला मिळत नाही. एवढ्या म्हणजे महिलांना इतक्या स्टेजपर्यंत जाऊन कुणी मारहाण करेल असं घडत नाही, पण हे फक्त जात पाहून मारण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आताच तोफखाना police स्टेशनचे police निरीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे की याच्यावर कारवाई झाली पाहिजे, इतर आरोपी अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती तीनशे सात प्रमाणे गुन्हा लागला पाहिजे अशी मागणी आता आम्ही केली आहे.
सिद्धार्थनगरमधील हिंदू महिलांना झालेल्या मारहाणीबाबत आमदार sangramjagtap यांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे जाऊन भेट घेत विचारपूस केली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.